हा बाई, टोमॅटो सर घ्या तुम्ही, थोडं व्हिडिओ काढला.
आणि खड्डा कुठे आहे?
एक खड्डा आहे, हे बाय खड्डे आहेत, हे खड्डे.
हे इथं टाकता का?
याचा काढला का? याचा काढला का इथं?
हा हा.
कुठे येतच नाही का?
हे पानांमध्ये एकत्र करून टाकता का?
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
आता आम्ही आलो असं इथे जेवायला, देसाई दरबार म्हणून आहे. खूप छान क्लायमेट आहे, तुम्हाला दाखवते, एक मिनिट थांबा. तर हे असं छोट्याशा पाड्यातच आहे हे.
On we'll go.
आमची पण आजूबाजूला शेती आहे.
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat.
आणि इथे गणेश वेल, हा बघा गणेश वेल.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
हा, हे Ganesh वेल म्हणून तुम्ही हा लावायचा होता, पण बिया हेच नव्हतं मिळत ना बिया.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
आहे हा बघा गणेश वेल. गुलाबाचं पण आहे. मग आणखी पण आहे का इथे? कुठे? किती वेळ लागेल?
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands.
त्याला फोन केला सकाळी रविवारी आहे भाऊ म्हणे. मा इकडून घ्या ना ते वहिनी, थांबा असं मागून.
नाही हो, थांबा ना, इथून असं त्यांचं किचन आहे ना हे.
ते मग पाय उभं आहे जा काय असं व्हायला वाटत
नाही आता बसायला आहे.
Through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
ते उठून गेले ना. पावसात ऑर्डर चालू.
पाऊस
आपल्या गणपतीच्या मागे असा असा वॉटरफॉल पाहिजे होता बघा.
हे पत्रे घेऊन जा.
एका लाईनीत पडताय ना ते.
वरून पाणी टाकायचं.
हे बघ आ?
ती समोर झोपडी अशी मस्त ते याच्यासारखी बनवली, कुटीसारखी.
हे बघा, इकडे सीताफळ पण आहे, जे जाताना मी तोडून नेणार आहे. हे इथले सीताफळ मी खरंच तोडून नेणार आहे. ते काळे होऊन असे पण खराब होऊन चालले, त्याच्यापेक्षा मी खाईन तरी. हे बघा, इकडून दिसते पूर्ण हॉटेल. हे असं क्लायमेट. हा का वा खड्डा कोंबडीचा खड्डा आहे का?
कुठे कुठे
नाही, हा खड्डा कोंबडीचा खड्डा नाही. हे वांग्याचं झाड आहे, लालेलं वांग, काटेरी.
मोठे केले असेल बस बस.
हे आम्ही असे सीताफळ तोडले इथून झाडाचे.
मग आता येते का नाही मग?
हे असे पाड्यावरचे हॉटेल आहे आणि ते पानांमध्ये ते फोल्ड करून बनवतो. इकडे पण अशी शेती.
येत आता येत मग.
हे बघा, ही खड्डा कोंबडी. आणि हे काय पियुष?
शेकेली बोटी, शेकलेली बोटी.
शकिली शेकलेली बोटी. अच्छा, ही शेकलेली बोटी आणि ही खड्डा कोंबडी.
हम्म.
मी शकिली शकिलीच म्हणते ती, शकिली नाही, शेकलेली.
शेकेली म्हणतात ते, शेकेली.
हा, म्हणून मी शकिली शकिली म्हणते.
सगळे चालू करताना तू काही नाही करत.
सागर आहे काढा, सागर आहे काढा ना, गरम आहे.
त्यांना वाढून देतो मी, ती वाया बी जाऊ देत नाही, अजिबात टाकू देत नाही यांना.
हे जेवण, ही नांगलीची भाकरी, ही बाजरीची भाकरी.
पाच हजारांनी सुविधा.
आई थांबा ना.
पाच हजार घरी जाऊन पडायचं.
ही भाजी, कांदा, लिंबू. हो, ते पापडच नाही सांगितले, पापड सांगा ना त्याला.
हे पापड सांगायचे राहिले.
आणि हा मसाला झिंग्यांचा.
रोस्टेड आणि फ्राय.
काय हो?
नाही, असे भाजलेले आरावरचे.
हा, भेटून जाणार. किती?
पाच सहा पापड, सहा पापड.
सहा नागलीचे.
सहा द्या, सहा.
आम्ही ते बापरे सहा लवकर आणतो.
पापड आण पहिले.
हे आमचे व्हेज मेंबर आहे बिचारे.
बसवा बाई, तू फोटो बिटो काढू ना.
हे हे एकदम प्रॉपर.
व्हेज वाले.
हा.
जेवण करून घ्या आधी.
आई.
निघायची इच्छा नाही होत का तुझ्या?
काय, थांबा ना, काय करायचं घरी जाऊन पण.